नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण एक शेततळ्याचा टूर बघणार आहोत की किती मोठं शेततळं आहे. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांचा असा प्रयत्न आहे की जवळजवळ या शेतकऱ्यांकडे 100 ते 150 एकर क्षेत्र असून ते पूर्णपणे वर्षभर ओलिताखाली कसं आणता येईल हा एक त्यांचा प्रयत्न आहे. आणि यांच्याकडे आधीही एक शेततळं आहे, ते जवळजवळ 2.5 एकरमध्ये त्यांचं शेततळं आहे आणि त्याच्याच शेजारी त्यांनी एक जवळजवळ 4.5 ते 5 एकरामध्ये शेततळं उभारण्याचा एक त्यांचा प्रयत्न आहे. तर मित्रांनो, यांचा प्रयत्न असा आहे की वर्षभर आपली 100 ते 150 एकर क्षेत्र ओलिताखाली कसं आणता येईल. तर मित्रांनो, या शेततळ्याची खासियत जर पाहिली आपण, याची जर तुम्ही खोली बघत असाल, खोली जर याची पाहिली तर 40 ते फुटापर्यंत खोली आहे आणि हे जवळजवळ 4.5 ते 5 एकरामध्ये बसलेलं आहे. आणि याची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी अंदाजे लिटरमध्ये जर पाहिली आपण, लिटरमध्ये बोलतो आहे, तर याची ज्या 2.5 एकर क्षेत्राची जवळजवळ 4.5 ते 5 करोडपर्यंत पाणी धरून ठेवण्याची क्षमता आहे. आणि जे 4.5 ते 5 एकरामधलं शेततळं आहे त्याची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी ही जवळजवळ 8.5 ते 9 कोटी लिटरपर्यंत एवढी क्षमता आहे. तर मित्रांनो, साहजिकच आहे, यांचं जे 100 ते 150 एकर क्षेत्र हे पूर्णपणे वर्षभर ओलिताखाली आणण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे. आणि मित्रांनो, इथे एक प्रश्न पडतो, एवढं मोठं शेततळं तर बनवलं पण याच्यामध्ये पाणी भरायचं कसं? तर मित्रांनो, सोपी गोष्ट आहे. ज्यावेळेस आपल्याकडे जूनमध्ये पावसाळा चालू होतो किंवा आपल्या शेताच्या शेजारी ओढे असतील, कालवे असतील, नदी असेल किंवा बांध असतील किंवा आपल्या विहिरी असतील, त्यांच्यामार्फत हे शेततळं पावसाळ्यामध्ये भरलं जाईल आणि उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस पाण्याची अडचण येईल त्यावेळेस या शेततळ्याचा उपयोग ही संपूर्ण क्षेत्र ओलिताखाली आणण्याचा यांचा एक अतिशय छान प्रकारे प्रयत्न आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता एक शेततळ्याचा टूर. तर मित्रांनो, तुम्हाला जर शेततळ्याविषयी संपूर्ण माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये येस लिहू शकतात, जेणेकरून मी तुम्हाला शेततळ्याविषयी संपूर्ण माहिती देण्याचा एक प्रयत्न करेल. तोपर्यंत शेततळं कसं आहे पहा आणि कमेंट, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.